अखेर बहुप्रतीक्षित बसवेश्वर सर्कल येथील जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळा उभारणीच्या कामाला सुरुवात झाली. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा उभारणीचे काम गेले तीन वर्षे सुरू होते, पण काम पूर्ण होत नव्हते. महापालिका प्रशासनाकडून या कामात दिरंगाई होत होती. यामुळे बसवप्रेमीच्या मनात रोष निर्माण झाला होता. प्रशासनाला जाग यावी यासाठी शहर जिल्हा बसवप्रेमींनी शनिवारी एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केले होते. याची दखल घेत प्रशासन कामाला लागले. नगर अभियंता सारिका अकोलवार यांनी उपोषणस्थळी भेट देऊन सांगितल्याप्रमाणे आज सोमवारी कामाला सुरुवात झाली. केंद्रीय आयुष मंडळाचे सदस्य व शिवबसव चरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे व महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मंडळचे अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांच्या हस्ते पुतळा उभारणीच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी चंद्रकांत रमण शेट्टी, ॲडव्होकेट राजशेखर बिराजदार पाटील, वीरेंद्र हिंगमिरे, आनंद मुस्तारे, गणेश चिंचोळी, बाबासाहेब कुलकर्णी, शिवलिंगप्पा शाबादे, विश्वनाथ आमणे, दशरथ वडतिले, बसवराज बगले, चन्नवीर चिट्टे, शशिकांत बिराजदार, शकलेश बाबुळगावकर, भीमाशंकर पदमगोंडा, दयानंद भोरे, वैभव विभूते, सिंधुताई काडादी, पुष्पा गुंगे, शशिकला रामपुरे, प्रार्थना बिज्जरगी, प्रार्थना विभूते, विद्या जोडभावी, स्मिता नाईक, माधुरी बिराजदार, रेश्मा नितगुंडी, साक्षी हौदे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजशेखर बुरकुले यांनी केले, तर आभार प्रदर्शन अमित रोडगे यांनी केले.
विचार तो कायक रे कैलास. आणि बघता बघता आर्थिक क्रांती झाली. म्हणजे जो चर्मकार आहे, जो चारच जोडे शिवायचा तो दहा जोडे शिवायला लागला. जो शिंपी आहे तो दोन जोड कपड्याचे शिवायचा तो दहा जोड शिवायला लागला. कल्पना करा, बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार आपापल्या उद्योगामध्ये दहा पट काम करायला लागला. त्याचं आर्थिक उत्पन्न वाढलं, झोपडीचं रूपांतरण पक्क्या घरात झालं. शेवटी नेशन बिल्डिंग म्हणजे काय असतं, तर हे बसवण्णाचं तत्वज्ञान आहे. This is real nation building, आर्थिक तत्वज्ञान आहे. त्यामुळे कर्मकांडापेक्षा माणसाला कार्यप्रवण केलं हे बसवण्णांचं तत्वज्ञान आहे. असं मला वाटतं की सिंधुताईंनी सांगितलेला सिद्धांत आपण आपल्या कामात इमान ठेवून जर काम केलं तर हे खरं बसवण्णांची पूजा आहे आचरणाच्या रूपाने. तर ही पूजा आपण आयुष्यभर करूया आणि पुढच्या वेळेस ज्या ज्या वेळेस या संघटना आवाहन करतील, कुणीतरी लीड केलं पाहिजे. या सगळ्या बुरकुले सरापासून ते रोडगेपर्यंत सगळ्यांचं कौतुक करतो. नाव घ्यायला खूप सारी लोक आहेत, पण किमान यांनी पुढाकार घेतला.
कुणीतरी लीड केलं पाहिजे. यांनी पुढाकार घेतला म्हणून यांचं कौतुक आहे. असं तुम्ही केव्हाही हाक मारा, फक्त आता प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपल्यासोबत पन्नास लोक कसे येतील.
कार्यक्रमात आहे, फोन करतो.
मला एकट्याला बोलवलंय, पण तुम्ही तुमच्या वतीनं पन्नास लोक आणू शकता. ताकद आहे, तुमचा जन्म आहे इथला, तुम्ही भूमिपुत्र आहात, इथला जन्म आहे, तुम्हाला पन्नास शंभर लोक प्रत्येकाला आणणं अवघड नाहीये. फक्त तुम्हाला ते आतून करावं लागतं, हृदयातून करावं लागतं. तर पुढच्या वेळेस हा प्रयोग करून बघा.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.